नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय अर्थसंकल्पावरील चर्चेच्या दरम्यान मागील आठवडाभर संसदेच्या दोन्ही सभागृहात शेती प्रश्नांवरून सत्ताधारी आणि विरोधक भिडल्याचं पाहायला मिळालं. शुक्रवारी म्हणजेच सव्वीस जुलै रोजी राज्यसभेत विरोधकांनी हमीभाव कायद्याची मागणी लावून धरत कृषी मंत्र्यांची कोंडी केली, तर दुसरीकडे केंद्र सरकारवर निशाणा साधत भावांतर योजना लागू करण्याची मागणी खासदार हरसिमरत कौर बादल यांनी केली. त्या कोण आहेत तर शिरोमणी अकाली दलाच्या खासदार, पंजाबमधील भटिंडा त्यांचा लोकसभा मतदारसंघ आहे. शिरोमणी अकाली दल आणि भाजपची युती असताना कौर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात अन्न आणि प्रक्रिया खात्याच्या मंत्री होत्या. पण दोन हजार वीस मध्ये तीन कृषी कायद्यावरून शेतकरी आंदोलनाचा भडका उडाला. त्यानंतर कौर यांनी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तेव्हापासून शेतकरी प्रश्नावर कौर आक्रमकपणे भूमिका घेत आलेले आहेत. तर आता पुढे जाऊया. हमीभाव कायदा करण्यासाठी सरकार टाळाटाळ करतंय, तोवर भावांतर योजना लागू करण्याची मागणी कौर यांनी केली आहे.
योगदान पाता है ये अस्सी करोड़ लोगों को जिनको आप फ्री राशन देते हैं, उस किसान के साथ आप दुश्मनी क्यों दिखा रहे हैं? मैं अपील करती हूँ सरकार को कि जो M S P legal guarantee Swaminathan commission की recommend C two plus fifty percent उसको लागू करें। मैं ये भी बेनती करती हूँ, सजेशन सब दो चार सजेशन देती हूँ कि जब तक आप नहीं करते कम से कम भावांतर स्कीम लाई है जिसकी MSP पे नहीं बिक रही है, मिडल जो बीच का रह जाता है वो दे। एक फार्मर फ्रेंडली क्रॉप इंश्योरेंस कोई स्कीम आप लेके आए जिससे किसानों का फायदा हो, इंश्योरेंस कंपनी का नहीं। और जो किसान के जो इम्प्लीमेंट्स हैं इन पे आप जीएसटी को खत्म करिए ताकि किसानों का कुछ फायदा हो, उनकी फल सब्जियां बचे।
केंद्र सरकारनं दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, उलट शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढू लागल्यात. सरकार शेतकऱ्यांचं शत्रू आहे अशी सरकारवर टीकाही कौर यांनी यावेळी केली. त्यासाठी कृषी विकास दराचा दाखला सुद्धा त्यांनी दिला. दोन हजार बावीस तेवीस मध्ये कृषी विकास दर चार पूर्णांक सात टक्के होता. मग गेल्या वर्षी कृषी विकास दर एक पूर्णांक सात वर का आला, का घसरला, याचं कारणही सरकारनं द्यावं अशी मागणीही कौर यांनी केली.
चार पिलर बोले थे, युवा, महिला, गरीब, किसान। किसानों को तो मैं बोलना नहीं चाहती जो कितने किसान खुदकुशी कर चुके हैं, शहीद हो गए हैं, आज तक धरने में बैठे हुए हैं। लेकिन जो ये किसान हकी सरकार होती जो कहती थी दो हज़ार बाईस तक हम किसान की आय दुगनी कर देंगे, तो मुझे इतना ही समझा दें कि दो हज़ार बाईस तेईस में तो फार्म agriculture ग्रोथ चार पॉइंट सात थी, तो फिर पिछले साल एक पॉइंट चार क्यों रह गई जो इनकी पॉलिसीज इतनी अच्छी है। हकीकत यह है कि किसानों के ये दुश्मन हैं,
शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढलेला आहे, महागाईचा झटका शेतकऱ्यांना सोसावा लागतोय, त्यात सरकार मात्र शेतमाल निर्यातीवर निर्बंध घालतंय, त्यामुळं शेतकरी जेरीस आलेत. कौर यांनी उत्पादन खर्चाचा हिशोब सांगून कृषी निविष्ठा, मजुरी, इंधन यांच्या वाढलेल्या दराकडे सुद्धा सरकारचं लक्ष वेधलं. कौर यांनी सांगितलेला हिशोब एकदा तुम्हीच पाहून घ्या.
किसानों के हिमायती नहीं है। आज हर एक तरह से महंगाई की मार देखिए, आज जो आठ छह साल आठ साल पहले चालीस किलो का बीज का एक बैग होता था वो आठ सौ से बारह सौ होता था, दो हज़ार हो गया। डी ए पी तीन गुना बढ़ गई कीमत, पोटैश नौ सौ से सत्रह सौ, जो लेबर का कॉस्ट होता था वो भी तीन गुना हो गया, जो हार्वेस्टिंग के लिए होता था वो भी तीन गुना हो गया, जो मशीनरी की रेंटल होती थी, डीजल आपने सैंतालीस से नब्बे कर दिया, तो वो आप सोच ले कहां तक।
कौर यांनी अर्थसंकल्पावर सुद्धा टीका केली. सरकारनं अर्थसंकल्पात युरियावरील अनुदान, सूक्ष्म पोषण अनुदान आणि गरीब कल्याण योजनेचं बजेट कमी तर केलंच, पण त्यासोबतच पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांची संख्याही कमी केल्याचा आरोप कौर यांनी केला.
गरीब कल्याण योजना का बजट तीन पॉइंट तीन परसेंट घटा दिया, किसान सम्मान निधि का दस परसेंट बढ़ा घटा दिया, अठारह से बाईस तक जितने फार्मर्स कवर्ड अंडर पीएम फसल बीमा योजना या सबका आठ नौ परसेंट उनका कट गया। और पंजाब की जब मैं बात करूं तो पंजाब की बेनिफिशरी जो पीएम किसान निधि में थे और आवास योजना दो हज़ार अठारह से घटते ही जा रहे हैं सर।
या आरोपानंतर त्यांनी मोर्चा पंजाबमधील आप आणि काँग्रेस सरकारकडे वळवला आणि पुढे हमीभाव कायद्यासाठी शेतकरी आंदोलनाकडे सभागृहाचं लक्ष वेधलं. यापूर्वीही कौर यांनी शेतकरी मुद्द्यावरून सरकारला घेरलं होतं. अर्थसंकल्पातील निधीच्या तरतुदीवरूनही सरकारवर टीका सुद्धा केली होती. हमीभाव कायदा आणि शेतकरी कर्जमाफी या दोन मुद्द्यांची मागणी सुद्धा लावून धरली होती. शुक्रवारी मात्र त्यांनी हमीभाव कायदा होईपर्यंत शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना लागू करण्याची मागणी केली आहे. खरं म्हणजे भावांतर योजना सरकार आणि शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे असं जाणकार सांगतात. सरकार दरवर्षी तेवीस पिकांचे हमीभाव जाहीर करतं, पण सगळ्याच पिकांची हमीभावानं खरेदी करत नाही. त्यामुळे भावांतर योजनेची अनेकदा चर्चा सुद्धा केली जाते. भावांतर योजनेत हमीभाव आणि शेतकऱ्यांना मिळालेला भाव यातील फरक सरकारला शेतकऱ्यांना द्यावा लागतो. त्यामुळे सरकारची खरेदीची चिंता मिटते, तर शेतकऱ्यांना दरातील फरक मिळाल्यानं आधार मिळतो असं जाणकार सांगतात. विद्यमान केंद्रीय कृषी मंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री shivrajsingh chouhan यांनी मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना लागू केली होती. त्यामुळे केंद्रीय पातळीवर आता हमीभाव कायदा होईपर्यंत भावांतर योजना शेतकऱ्यांसाठी लागू करावी अशी मागणी केली जाऊ लागली आहे. अर्थात केंद्र सरकार त्यासाठी अनुकूल दिसत नाही. तर दुसरीकडे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील हमीभाव कायद्यासाठी संसदेत आवाज उठवण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलंय. त्यामुळं हमीभाव कायद्यासह भावांतर योजनेची मागणी संसदेत विरोधकांकडून केली जाईल असं चित्र दिसतंय. खासदार कौर यांनी याच मुद्द्यावर बराच जोर दिल्याचं यावेळी पाहायला मिळालं. त्यामुळे पुढील आठवड्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात जुंपण्याची शक्यता आहे. हमीभाव कायद्यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी आंदोलकांनी पंजाब हरियाणात आंदोलन तीव्र करण्याची तयारी केलेली आहे. तर भाजपनं विशेषतः हरियाणामध्ये लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यामुळे आता येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकात शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी शेतकरी संपर्क कार्यक्रम सुद्धा जाहीर केला आहे. यावरून शेतकऱ्यांची नाराजी निवडणुकीत उमटू नये असाही प्रयत्न भाजपकडून सुरू झाल्याचं दिसतंय. तर तिसरीकडे मात्र शेतकऱ्यांसाठी भावांतर भुगतान योजना म्हणजेच भावांतर योजना लागू करावी असं कौर यांनी मागणी लावून धरल्याचं दिसतंय. आता यावरती कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान काही तोडगा काढणार का, ही योजना देशभरात लागू करणार का, ते पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.